ऐकून घ्या. ऐका हो ऐका ताई अन दादा, जीव इवलासा चिऊ माझे नाव द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. रानात नाही कोठेही पाणी, आटून गेली सारी पानवठी. जीव इवलासा झाला कासावीस, पाण्या विनाला गला टांगणीस. येऊ द्या दया रे मज पाखराची, द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. श्वासावर या झाडांचं नाव हाय र, आपण घेतो त्या श्वासावर या झाडांचं नाव हाय र. पहा पहा रे डोंगर, पहा पहा रे डोंगर, कशी ओसाड झाली. पहा पहा रे डोंगर, कशी ओसाड झाली. समृद्धीच्या नावाखाली भुई सपाट केली, समृद्धीच्या नावाखाली भुई सपाट केली. रस्त्याच्या कडेला सावलीला झाड नाही र, रस्त्याच्या कडेला सावलीला झाड नाही र. हो आपण घेतो त्या श्वासावर, तुम्ही घेता त्या श्वासावर, या झाडांचं नाव हाय र, या झाडांचं नाव हाय र, या झाडांचं नाव हाय र.
दोन दोन ओळी दोन ओळी पुन्हा होऊन जात पाहिजे.
आता नाही दुसरं तर झाडं कमी प्लास्टिक जास्त दिसायला लागलं. प्लास्टिक नर नासली सृष्टी सारी. अरे सृष्टी नासली. नालीत प्लास्टिक, गल्लीत प्लास्टिक, तलावात प्लास्टिक, धरणात प्लास्टिक, जिकडे तिकडे प्लास्टिकच प्लास्टिक. गल्लीत प्लास्टिक, नालीत प्लास्टिक, नदी ही प्लास्टिक न भरली. गल्लीत प्लास्टिक, नालीत प्लास्टिक, नदी ही प्लास्टिक न भरली. प्लास्टिकच्या पायी पायणारे भाई अवस्था कशी ही झाली. या प्लास्टिक न प्लास्टिक नर नासली सृष्टी सारी, या प्लास्टिक न प्लास्टिक नर नासली सृष्टी सारी. पूर्वी किराणा पुडीचा बांधून येई, पूर्वी किराणा पुडीचा बांधून येई, त्या पुडीचा दोरा आजीबाई गुंडाळून ठेवी, त्या पुडीचा दोरा आजीबाई गुंडाळून ठेवी, त्या दोऱ्यानं ताई अन आई, त्या दोऱ्यानं ताई अन आई वाकळा शिवून घेई, त्या दोऱ्यानं ताई अन आई वाकळा शिवून घेई. पण आता या प्लास्टिकनं प्लास्टिक नर नासली सृष्टी सारी, या प्लास्टिकनं प्लास्टिक नर नासली सृष्टी सारी. असे अनेक गीत आहेत पर्यावरणाचे. आणि माझा मेन प्रोजेक्ट आहे चिमणीचा. चिमणीसाठी सुद्धा एक गाणं आहे, ते तुमच्यासमोर एक एकच कडवं म्हणतो मी, जास्त स्वलिखित स्वलिखित स्वलिखित.
एक स्तोत्र म्हणून गेलाय का? स्तोत्र स्तोत्र गीत एक.
हा? ऐका हो ऐका ताई अन दादा, जीव इवलासा, चिऊ माझे नाव द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. रानात नाही कोठेही पाणी, आटून गेली सारी पानवठी. रानात नाही कोठेही पाणी, आटून गेली सारी पानवठी. उद्या दया रे मज पाखराची द्या मला, द्या मला, द्या मला, घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. इवल्या जीवाची इवलीसी हाक, इवलीसी तानन इवलीसी भूक, दोन चार दाणे घोटभर पाणी, दोन चार दाणे घोटभर पाणी, दुसरं काहीच मागत नाही. दोन चार दाणे घोटभर पाणी, नाही रे आणि काही रे मागणे, उद्या दया रे मज पाखराची द्या मला, द्या मला, द्या मला घोटभर पाणी द्या मला, घोटभर पाणी द्या मला. त्या थंडतीले बा दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा, येईन तुमच्या थंडतीले बा, येईन तुमच्या थंडतीले बा, येईन तुमच्या थंडतीले बा, येईन तुमच्या थंडतीले बा. दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा, दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा. येते दिवती येतो the mine मऊ मऊ पोल्या दिल्याले बा, येते दिवती येतो दे मायन मऊ मऊ पोल्या दिल्याले बा. थमद्या पोलाले येत येत दिली, थमद्या पोलायले येत येत दिली, मले तो उलटीक दिली बा. थमद्या पोलायले येत येत दिली, मले तो उलटीक दिली बा. मी तर मांदाया दिलले बा, मले तर बुतकून धरले बा. मी तर मांदाया दिलले बा, मले तर बुतकून धरले बा. बुदू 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 मारले बा, मुलू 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 लल्लोले बा. बुदू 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 मारले बा, मुलू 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 लल्लले बा. दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा, दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा. येते दिवती येतो the mine दाईत तालवन दिलले बा, येते दिवती येतो दे मायन गाईत तालवन दिलले बा. हमद्या पोलायले लोती लोती दिली, हमद्या पोलायले लोती लोती दिली, मले तर तील भल दिलले बा. हमद्या पोलायले लोती लोती दिली, मले तर तिल भल दिलले बा. मी तर मांदाया दिलले बा, मले तर बुतकून धरले बा. मी तर मांदाया दिलले बा, मले तर बुतकून धरले बा. बुदू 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 मारले बा, मुलू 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 लल्लोले बा. बुदू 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 मारले बा, मुलू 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 लल्लोले बा. दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा, दाय बा तितना आता दल्या मी येईन तुमच्या थंडतीले बा.